गरुड पुराणानुसार स्त्रियांनी या यावेळेत हे काम करू नये स्त्रियांच्या अशा या वागण्याने घरात गरिबी येते श्री स्वामी समर्थ आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण काय चुका करतो हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत दैनंदिन जीवनामध्ये आपण काही गोष्टी करत असतो तो तसा काही आपल्या जीवनात जीवनाचा भागच बनलेला असतो आपल्या ऋषीमुनींनी पूर्वजांनी आपल्या दैनंदिन जीवनात आपण कसे वागावे कोणती गोष्ट कोणत्या वेळी करावी कोणत्या गोष्टी करू नयेत हे आपल्या धर्मग्रंथानुसार स्वतःच्या वागण्यातून आणि आपल्याला त्यांनी शिकवून ठेवले आहे मित्रांनो त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांनी म्हणजेच आपल्या आजी आजोबांनी आई वडिलांनी आपल्याला तसे शिकवणही आपल्याला वळणही लावले आहे आणि हीच गोष्ट पिढ्याना चालू राहते आणि त्यामुळे चांगल्या गोष्टी अंगवळणी पडतात या गोष्टी आपल्याला खूप साध्यासुध्या वाटतात परंतु आपल्या प्रत्येक पूर्वापार बाबींमध्ये काहीतरी चांगला अर्थ दडलेला आहे मित्रांनो सहज पूर्वापार चालत आलेल्या या गोष्टींकडे आपण लक्ष देत नाही त्या गोष्टी सर्वजण करत आहेत ना म्हणून आपण करतो अशा रीतीने आपले जीवन चाललेले असते परंतु या प्रत्येक गोष्टीत काही ना काही शास्त्र दडलेले आहे आणि जे मानवाच्या दैनंदिन जीवनासाठी अत्यंत उपयुक्त ठरते मित्रांनो आपण जर बारकाईने विचार केला तर आपल्या पूर्वजांनी साधूसंतांनी आपल्यावर जे काही संस्कार केलेले आहेत किंवा दैनंदिन वागणुकीच्या बाबतीत काही गोष्टी व नियम सांगितलेले आहेत ज्या काही सवयी लावल्या आहेत त्या आपल्या जीवनासाठी खूप लाभदायक आणि महत्त्वाच्या आहेत मित्रांनो त्यातीलच एक सवय म्हणजे उठल्याबरोबर स्नान करणे उठल्याबरोबर स्नान करणे हा आपल्या जीवनातील एक अविभाज्य भाग आहे स्नान केल्याने आपले शरीर तर स्वच्छ होतेच त्याचबरोबर आपले मनही प्रसन्न होते स्नान करण्याचे आपल्याला खूप फायदे होतात ते खूप आपल्याला माहीतच आहे शास्त्रानुसार स्नान करणे हे खूपच महत्त्वाचे कार्य आहे परंतु मित्रांनो आपल्याला हे माहीत आहे का स्नान करण्याची एक विशिष्ट पद्धत आणि एक विशिष्ट वेळही असते आपल्याला हे माहीत नसते म्हणून आपण आपल्या मनात येईल तेव्हा वेळ मिळेल तेव्हा स्नान करतो म्हणजेच आपल्या सवडीने स्नान करतो आत्ताच्या आधुनिक युगात तर लोक रात्री उशिरापर्यंत टी व्ही पाहतात मोबाईल बघत बसतात सकाळी उठल्यावर देखील मोबाईलच हातात असतो त्यात अत्यंत वाईट सवय आहे म्हणजेच सकाळी उठल्याबरोबर दारात किंवा अंगणात जाऊन मोकळ्या वातावरणात उभे राहून श्वास घेणे किंवा समोर डोंगर बाग असतील फुले फुलझाडे असतील हिरवळ असेल हे अत्यंत हिरवळ सुखदायक मनाला प्रेरणा देणाऱ्या गोष्टी आपण पाहत नाही परंतु आपली ही सवय खूपच चुकीची आहे कोणत्याही वेळा वेळी स्नान केल्याने आपल्याला त्याचा फायदा तर होत नाही उलट नुकसानच होते गरुड पुराणात सर्व लहान मोठ्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे गरुड पुराणात जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या गोष्टींचे त्यात सविस्तर वर्णन केलेले आहे जीवन मृत्यू व स्वर्ग नरकाबरोबरच धर्म व्यवहारिक ज्ञान संस्कार वर्तन सवयी या सर्वांबद्दल खूप महत्त्वाची माहिती त्यात आहे आपण जाणून घेणार आहोत स्नान करण्याची योग्य वेळ कोणती स्नानाचे किती प्रकार आहेत कोणत्या प्रकारचे स्नान कोणत्या वेळी केले तर त्याचा फायदा होतो शास्त्रानुसार स्नानाचे पाच प्रकार आहेत एक ब्रह्मस्नान दोन दैवस्नान तीन ऋषीस्नान चार मानवस्नान आणि पाच दानवस्नान असे हे पाच प्रकार आहेत या सर्व सूचनांचे त्यांच्या प्रकारानुसार वेळ निश्चित केलेले आहे गरुड पुराणानुसार ब्रह्ममुहूर्तावर केलेले स्नान हे सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा प्रहर होय म्हणजेच दिवसातील पहाटेची तीन ते पाच ही वेळ सर्वात शुभ आहे ही वेळ भगवंताची असते म्हणूनच यावेळी केलेले स्नान सर्वश्रेष्ठ असते ब्रह्मस्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ्य दिल्यास आपल्याला जीवनात सुखसमृद्धी ऐश्वर्याची प्राप्ती होते पहाटे चार ते पाच या वेळेत केलेल्या स्नानाला देवस्नान म्हटले जाते सर्व पवित्र नद्यांचे ध्यान करत करत केलेल्या या स्नानालाही खूप श्रेष्ठ दान मानले गेले आहे यावेळी स्नान केल्यास आपल्या शरीरात मनात सकारात्मक ऊर्जा प्रवाह निर्माण होतो सकाळी सूर्योदयापूर्वी म्हणजे सूर्य उगवण्या अगोदर चांदण्या दिसत असतात तेव्हा केलेल्या स्नानाला ऋषी स्नान म्हणतात यावेळी स्नान केल्यास आपल्याला शांतता लाभते सकाळी सहा ते आठ या वेळेत केलेल्या स्नानाला मानव स्नान असे म्हटले जाते हे स्नान सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर लगेचच केले जाते याने आपल्या शरीरात सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि आपला दिवस एकदम आनंदी आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला जातो सकाळी आठ नंतर जो स्नान केला जातो त्यास राक्षसी स्नान म्हटले जाते हे अत्यंत चुकीची वेळ आहे यावेळी वातावरणात पसरलेली दैवी शक्ती खूप कमी झालेली असते यामुळे यावेळी स्नान केल्यास आपल्यामध्ये उत्साह आणि प्रसन्नता राहत नाही ज्यामुळे दिवसभर आपल्याला आळशी आणि कंटाळवाणी वाटत राहते म्हणूनच सकाळी आठ वाजल्यानंतर कधीही स्नान करू नये स्त्रियांनी आठ नंतर स्नान करणाऱ्या लोकांच्या नेहमी घरात दुर्भाग्य राहते अशा स्त्रियांच्या घरातील सुख समृद्धीही निघून जाते काही व्यक्ती दुपारी बारानंतर नंतर स्नान करतात हे स्नान तर खूपच अशुभ असते ज्या व्यक्ती दुपारी बारानंतर नंतर स्नान करतात त्यांच्या मनात राग लोप द्वेष नकारात्मक ऊर्जा कंटाळा या सर्व गोष्टी असतात गरुड पुराणात आपल्याला ब्रह्मस्नान देवस्नान ऋषीस्नान किमान मनुष्य स्नान तरी करावे असे सांगितले आहे रोज या पवित्र वेळी स्नान करून भगवंतांचे स्मरण करावे स्नान करून सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यास आपल्या शरीराबरोबर मनही शुद्ध व पवित्र होते आणि आपल्या अनेक अडचणींचाही अंत होतो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद श्री स्वामी समर्थ